चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण शेपूची भाजी. दोन पेंडे आहेत, स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा, दोन पाण्याने धुवून घेतले. आता याला चिरून घेणार आहे बारीक. हे बघा, बारीक चिरून घेतली. आता आपण फोडणी टाकत आहोत. कढई गरम व्हायला ठेवले. आता टाकत आहोत आपण तेल. तेल गरम झालंय. आता टाकत आहोत एक चम्मच जिरे, हिरवी मिरची, भरपूर असा लसूण, डाळ वगैरे न टाकता आपण शेंगदाण्याचं कूट टाकून करणार आहोत. आता टाकत आहोत आपण हिरव्या मिरचीचा ठेचा. हे बघा, लाल झाले. आता आपण भाजी टाकत आहोत. छानसं मिक्स करून घेणार आहोत आपण आता. आता हे टाकत आहोत मीठ. पाच मिनिटं याला वाफवून घेणार आहोत. पाच मिनिटांना आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. पाच मिनिटं झाकून ठेवते आता. पाच मिनिटांना शेंगदाण्याचं कूट टाकतो. पाच मिनिटं झाले, आपण आता शेंगदाण्याचं कूट टाकत आहोत. दोन ते तीन चम्मच शेंगदाण्याचं कूट टाकलंय. छानसं मिक्स करून घेणार आहोत. ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबत पण खा, खूप छान लागते.
हे बघा, आपली भाजी झाली रेडी खाण्यासाठी. एक दोन मिनटं झाकून ठेवणार आहे. शेंगदाण्याचं कूट टाकलंय, एक वाफ काढून घेणार. बघा, आपली भाजी झाली रेडी मस्त.
कॉलेजवाल्यांनी पाठवलंय.
हे बघा, ज्वारीच्या भाकरी.
डेजिग्नेशन काय? Intern. Qualification qualification B electrical third year आणि फायनल इयर. थर्ड इयरला बी इंटर्नशिप आणि फायनल इयरला बी. कॉलेजवाल्यांनी किती केले? Internship duration six month. आता थर्ड इयरच्या पोरांना पण आहे, फायनल इयरच्या पण. थर्ड इयरचे पोरं बी सहा महिने करणार. हे पेपर पुढे त्रास देत येतात ना मला. कुठला पण पेपर राहिला सेकंड इयरचा किंवा थर्ड इयरचा, सहा महिन्याची इंटर्नशिप थर्ड इयर आणि फायनल इयर वाल्याला. म्हणजे थर्ड इयर वाले पण इंटर्नशिप करू शकतात, फायनल इयर.